आजारपणाची जास्ती काळजी घ्या. आणि आता या पावसात फिराय बिराय कुठं जाऊ नका, काय दर्या कोसळत्या ते, काय काय ठिकाणी पाऊस लय पडतो या, त्यामुळे आता पावसामुळे फिरणं कमी करा. आणि आता ते बघितलं मोबाईल मध्ये काय मांदळ पाणी, लोक किती अडकले आज, काय वनवास.
तर नमस्कार मित्रांनो, भटकंती या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा आता जे नानाने आपल्याला जे मग सांगितलं आजाराबद्दल, तर नाना एवढा आजारी आहेत तरी पण मेंढराकडे आल्यात. म्हणजे जे तरी पण आजार झाला एखाद्या जर माणसाला कुठल्या पण आजार झाला तर तो माणूस लगेच घरातून बाहेर निघाला नसता. सांगितले डॉक्टरनी की बाबा फिरायचं नाही. तर नानाला पण सांगितलं होतं माझ्या चुलत भावाने, त्या नानांना दवाखान्यात नेलं काल ह्या टायमाला. तर डॉक्टर म्हणले गरम पाणी प्यायचं आणि फिरायचं नाही दोन दिवस, जोवर बरं होत नाही तोवर. तर बघा नानांना लगेच तिकून नाही आलं की लगेच नाना आपल्या बकऱ्याकडं आलं. तर लगेच नाना दिवसभर आपली मेंढरं वळली, आज पण दिवसभर मेंढराकडे आहे. म्हणजे आजार हा आम्हाला असा समजूनच घेत नाही, कारण समजून घ्यायला आपल्याकडं माणूस कमी आणि केल्या बघार तर पर्याय नाही त्याला. तर नाना आजच्याला मेंढराकडं आलेत आपलं आजारी असून पण. एखादा माणूस काय म्हणला असता, आजारी बाबा आजच्या दिवस तुमचं तुम्ही कसं तरी करा. तर नाना तसं काय नाही, नाना आपलं बाकऱ्या काय आल्यात मोकळ्या मनाने. तर गर्व कुठल्या गोष्टीचा नानाला नाही की बाबा मेंढराकडं आज जायचं नाही. नानाने ते पूर्वी पाळ नानानी आपल्या केलेलं आहे. जसं नाना लहानाचं मोठं झालं तेव्हापासून नाना आपली मेंढरं वळत्यात. नानाच्या काळात नानाकडं तीनशे मेंढरं होती, त्या तीनशेच्या काळात पण नानाला आपल्या मेंढराकडं माणूस नव्हतं. जरी असं आजारी पडलं तरी नानाकडं नाना आपला मेंढराकडं जायचा, असं कुठं घरी नव्हता. तर त्या माझ्या दोन बहिणी बारक्या बारक्या होत्या, त्यांना घेऊन आपला जायचा मेंढराकडं. तर त्या परिस्थितीनुसार नाना आज आहेत, म्हणजे आज पण तीच परिस्थिती आहे, चांगली परिस्थिती अजून झालेलीच नाही. कारण चाललंय तवर चालून देण्याची परिस्थिती, खरी ताकद ठेवली पाहिजे अंगात आपल्या. एवढ्या आजार वय आजारपणात पण माणूस मेंढराकडे येतोय, ही कुठली बाळूमामाची श्रद्धा आहे आपल्यावर, त्यामुळं आपण ही टिकवलेली शेवटपर्यंत. तर बघा आता नाना पण आपलं तिकडं मेंढराकडे आहेत, तर मी पण आज मेंढराकडे आलोय. वारं पण एवढं माणसाला बाधतं या, वारं पण एवढं म्हणावं असं नाही. वाऱ्याचं पण जशी पालखी गेली तशी खूप प्र- वाऱ्याचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळं काळजी घ्या. कसे आता धनगर बांधव, हा धनगर बांधवाला तर काय काळजी घेता येणार नाही, कारण उघडावला प्रपंच आहे आपला. हे सोडून आपण कुठं जाणार नाही बाबा घरात किंवा बांगल्यात. तर आता मस्त आमचा गरीब बिराडाव बांगला तयार केला आहे किंवा दुसरे घर मस्त आमचं आहे, पण ही लक्ष्मी उघड्यावर जी लक्ष्मी आपण सोडलेली त्यांना कुठं सोडायची? मग आपण गेलो तर ह्यांना कोण बघणार? त्यामुळं लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि घंटीचं बटन नसलं दाबलं तर नक्की दाबा, कारण आपला चॅनेल भटकंती, त्यावर नक्की जाऊन दररोज आम्हाला चांगला सपोर्ट करा. तर ह्योच इच्छा आहे आमची. तर नाना हल्ली काय मेंढर आता?
हल्ली बाबा मेंढर हल्ली आहे, हवामान बेकार सुटली या माणसाच्या जरा तब्येत भर बिघडायला लागल्या.
तर वारं खूप आहे ना,
लय वार आहे आणि आता हे पालखी गेल्यामुळं काय झाले, हवामान थोडी बाधती जरा.
वाटते. हा,
हा बरीच माणसं आता हे काय सर्दी खोकला व्हायला लागला,
काय पण आजार व्हायला लागला माणसाला.
काही जरा माणसाला आजार व्हायला लागला. आणि पावसाचं प्रमाण जास्त मुंबईमध्ये वाढलं, त्यामुळे इकडं हवा बेकार यायला.
हे वार वार म्हणजे गाणं आलं नाही वारं
वारं गाणं आलं म्हणजे काय चांगलं आहे वारं.
नाही, ह्याच्यापासून माणसाने जरा सावधच राहिलं पाहिजे वाऱ्यापासून. हा,
हा सावध राहाय पाहिजे, गरम पाणी पिलं पाहिजे.
गरम पाणी सोय केली पाहिजे व्यवस्थित.
गरम पाण्याने कसं होतं, सर्दी खोकला येत नाही एवढा. डॉक्टर का म्हणतोय गरम पाणी पिया.
गरम पाण्यात काहीतरी असेल वरून. हा
मला पण जरा सर्दी खोकला आलाय राज्य धरणं, मी काय टोपी पी घातली डोक्यात, जरा गार वाटते आज जरा.
बर. हा हा
गरम पाणी पितो काय जरा मी, दोन तीन सर्दी या गोळ्या आणल्या ती जरा.
हा म्हणजे सर्दी.
माझ्या जाग्यात दुसरा माणूस असता होय, जाग्या झोपला असता, उठलाच नसता.
हा हा
पण मी आता जेवलो, अर्धी भाकर कणकून आणली वाय जरा, दोन गोळ्या टाकल्या, एक अंग डोकं दुखायच्या अशा गोळ्या टाकला.
हा
हे काय टोपी घेतली होती, कान टोपी म्हणलं घाला म्हणजे हवा नाही लागायची. आज फेटा काय झाला जागेवर ठेवला पटका, त्याची सवय. पण आज काय लय हवा लागायला लागली, त्याशिवाय कर म्हणा ते आता करतो काय नाही दे बाबा.
त्याशिवाय करमत नसेल ना.
कान काढून एक भाकर खाल्ली बाई, दुधू भाकर आणली चटणी, आणि आता बाई बकरे का म्हणलं फिरावा जरा, हातपाय मोकळं का तू जरा, काय चालले हो काय मला बरोबर नाही वाटणार.
बर. हा हा
आता या जरा थोडं पळालं ना तरी फरक होईल, असं आहे ती.
मग दिवसभराचा व्यायाम केला जरा फरक पडेल काय?
आज लय फरक पडणार. आता असा मुडा घातला ना ते दुखणं जेस येणार, मग
ते आपल्याला जमत पण नाही ना,
नाही ना जमणारच नाही. असं आहे बाबा, काय करतो त्यापेक्षा समजा आपल्या बांधवांनी पाणी गरम पिया आणि आणि काळजी घ्या.
काळजी घ्या. बरोबर आहे,
पाऊस उघडल्याच्या नंतर तुम्ही फिरा.
फिरा. तर आपण ज्या रायगडावर गेला होता त्या रायगडावर काय आज परिस्थिती आहे?
आम्ही ती रायगडावर गेलतो उन्हाळी, आणि आता ते बघितलं मोबाईल मध्ये काय मांदळ पाणी, लोक किती अडकले, काय वनवास, काय तर मला तेवढं काय काय मेली भर असते.
टकमक टोकावून किती पाणी पडतंय,
काय ते टकमक काय हे देवा नका रे, पावसाळ्याचं फिरू नका.
लय बेकार परिस्थिती ना.
नाही लय परिस्थिती बेकार आहे पावसाळ्याच्या, अजिबात फिरू नका. असं उघडल्यावर तरी फिरा, मारायचं का रे ते मग वाटते तुमची हवस, पण कसली हवस, मोठा मोठा लादाऱ्या कोसळत्या ते.
रात्री बघून आपणच चकित झालो. हा
अरे येड लागलं ते का आमच्या काळात असं बघितलं आम्ही. आता हे दिसतंय मोबाईल मध्ये, या दावला आबानी नाही तर कशाचं काय आले?
तर पावसाचं खूप प्रमाण वाढलंय. हा, आजाराचं पण खूप प्रमाण वाढलंय.
नाही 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 आजार पण भरपूर वाढलाय, सर्दी खोकला हवामानाने, त्यामुळं गरम पाणी पित जा.
वार खूप आहे, अशा टोप्या वापरायच्या.
हा या गरमच्या टोय डोक्यात घाला या. बरं का, वातावरण खराब आहे. आता काय बकऱ्या मोर चाललोय मी बघा. हे हे
ही आपली खरी परिस्थिती नाही का?
आता ही परिस्थिती म्हणजे का आता झोपूनच जमाना. या बकऱ्या कोण वळायचं मग? जर झोपलं ना तर ही बकरी वळायचं कोण? आम्हाला झोपून जमणार नाही. मग ही लागली वरडायला ब्या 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 ब्या.
तर त्यांच्या टायमानुसार सोडावं लागतात ना.
आणि त्या टायमाने जर सोडायला पण त्यांना भूक लागते ना. आपल्या कसं दहा वाजले नऊ वाजले भूक लागते, आता त्यांना पण भूक लागायला लागली.
तर ना ना तर आता जरी माणूस आजारी पडला तरी दवाखान्यात येतात.
हो
पूर्वी दवाखाना होता का?
नव्हता दवाखाना पहिला दवाखाना कुठला बरं का, दवाखाना नव्हता बाबा.
हा
आज सर्दीने खोकला आला ना, मग संध्याकाळचं काय करायचं, हार करायचा.
हा हा
आणि मग त्या हारात काय करायचं, पीठ टाकायचं ज्वारीचं.
हा
आणि मग त्या अंगा मुडका घेऊन ते दूर गिळायचा.
हा
दूर गिळल्याच्या नंतर दुखणं अख्खं जायचं. आणि एखादं कोंबडं कापायचं. काय कापायचं?
कोंबड
गावरान कोंबडं कापायचं आणि त्याचा रस्सा पियाचा. काय पियाचा?
रस्सा.
रस्सा पियाचा की दुखणं दुसऱ्याशी गेलं.
म्हणजे दवाखाना म्हणजे नावालाच नव्हता ना.
नावाला नव्हता.
जर लई एखादा सिरियस असल्यावर मग होतं काय?
मग मोठ्याला दवाखाना होतं की सिरियस असल्यावर जायची.
हा
हे बारक्या दुख बारक्या दुखण्याला गावठी माणूस एवढा जात नव्हता.
अजिबात.
ताडा खाण्याचा खाण्याचा आणि हे गावठी उपचार करायचा आपला.
हा
त्याच्यामुळं माणूस का दणकट राहायचा.
हा
तवाचा माणूस असा होता की चार चार दिवस जर दुखणं आलं ना तरी असा वाकत नव्हता.
हा लवत नव्हता का अजिबात?
हा अजिबात लवत नव्हता, कारण शिर्यानं भक्कम राहायचं ना, त्यामुळे तो लवत.
हा हा
आताचा माणूस लगेच वाकडा होतोय.
लगेच लगेच का तर खाण्यापिण्यात लय बदल झाला,
हा म्हणजे वागतोय. लय बदल झाली. आणि तेवढा काय माणूस रगदार आहे का मग?
रगदार नाही. ना ना गाया कुठं चुकली या?
काय कुठं मागं राहिल्या होत्या, मग आता कोणाकोण गेल्या काय झालं, बकऱ्या नाही आल्या.
नाही वय.
नाही ना आल्या, चुकल्या वाटतं कोणाला तरी बघ.
हा याला मेंढरातनं चुकल्या वाटतं. हा याला चुकल्या गाया. आता गाया कुठं शोधायच्या? लक्षच नाही दिलं सकाळ धरून. बघा, नाही लक्ष दिलं की अशी नुकसान होती. तर आता गाया कुणाच्या दानात जात्याल. आता बारीक बारीक बाजऱ्या उगावल्यात. तर आता कसं काय मग जातो बघाय ना ना बघाय जातो म्हणलं.
तर आता चाललोय बघा, आता मेंढरा सोडून गायाकडे चाललोय, कारण गाय जर नाही बघितली तर एखाद्याच्या जाण दानात जाईल, जर नाही दानात गेली तर भारी चांगलीच गोष्ट आहे. सकाळी सोडल्या अशा चालू आहे बघाय. तर आता आपल्याला एक चूल दिसली, ही आपल्या धनगर बांधवाची असेल कोणाची तरी. तर बघा अशी चूल आमच्या इकडं असतात, म्हणजे आमच्या इकडं म्हणजे आमचा जो धनगर बांधव आहे तो अशा चुली करून आपली चूल पेटवतो ना पोटाची खळगी भरण्याकरता वन वन फिरतो, मग अशी चुली मांडतो, स्वयंपाक करत्यात. कारण तीन तीन दगडाची चूल म्हणायचं हिला, तीन दगडाची चूल. तर आता चाललोय गाया बघाय. तर असंच फिरावं लागतंय गायांच्या मागं, कुठं नाही गावल्या की. तर चला तर मग तुम्हाला आता मी धावतो गावत्यात का नाही पुढच्या व्हिडिओमध्ये आता. तर बघा मित्रांनो, गावल्या आपल्या गाया. तर गावल्या तर एक दोन ते तीन चार चार किलोमीटर इतक्या दूर आणि लांब गेल्या होत्या. तर तिकून त्यांना मेंढराजवळ आता आणल्या. तर तीन तिकड काम बिघड झाले त्यांचं, त्या आपल्याला बिघडून ठेवत्यात गाया. तर आता आलोय मी त्याच्या जवळ. तर बऱ्याच दानात गेल्या नव्हत्या, दानात जायला एक कासराबरच राहिले होते फक्त. तर गाय आता आणल्या ते. तर आता उद्यापासून गायांना सोडायचंच नाही आता. हैक हो, तुम्हाला सोडून आमची चुकी होती या. उद्यापासून सोडतच नाही तुम्हाला, बसा बोंबलत.